नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. हे पा, पावसाने ना टोमॅटोंचे कसे हाल केलेत पा. हे पा, तुम्हाला दाखवते बरं का. हे पा, पूर्ण झोपले. हे पा, पूर्ण झोपून गेलेत सगळे टोमॅटो. काल इतका पाऊस आणि वारा, पूर्ण टोमॅटो झोपून गेलेत सगळे. हे पा, इथं आपला आहे ना बाबूराव आहे. बाबू <laughs> कसा बसलाय लपून, <laughs> व्हिडिओ मध्ये नको घेऊ म्हणतो, मला लाज वाटती. हे पहा, कसं मस्त वातावरण आहे एकदम, सनसेट होतोय बघा. असं आहे वातावरण गावाकडचं, मस्त एकदम. इकडं आपली नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. हे पहा, इकडं इथपर्यंत नारळ आहे, तिथं दिसतंय ना सेंटरला, तिथपर्यंत नारळ आहेत, आंबे आहेत. आणि एवढा टोमॅटोचा प्लॉट आहे, पण पूर्ण नासाडी अशाच पूर्ण पडून गेल्यात. काय माहित आता उठत आहेत का नाही.
असे काही झोपले काय?
पूर्ण झोपलेत. <laughs> बाबू म्हणतो असे काहून झोपलेत, <laughs> असे का झोपलेत म्हणतोय. पावसाने पूर्ण वारा, इतका भयंकर वारा होता ना, पूर्ण झोपून गेलेत ते.
सारखा पाऊस पण
काय माहित आता काय होतं त्यांचं, उठत आहेत का नाही उठती. मस्त असा सनसेट होतोय.
कल्पना एवढा मोठा व्हिडिओ नाही राहते. नाही राहत. तू पर तू मोठा तू पिक्चर वाले व्हिडिओ टाकणार काय?
हो, तर आपलं घर आहे इकडं. इकडं गायांचं शेड, इथं गाडी आहे आपली पिकअप.
कर बंद, कर बंद. केला का? केला बंद, केला का?
असं मस्त एकदम मोकळा हवेत मस्त असं. इकडं शेजारी ना टोमॅटोचा बाग आहे, त्यांचं पण खूप नुकसान झालंय, पण त्याने निम्मा बांधलाय आणि निम्मा बांधायचा बाकी आहे. काल दुपारपासून पाऊस येत होता ना, त्याच्यामुळं त्यांचं मग बाया होत्या मजुरीचे, त्या गेल्या निघून दुपारीच, आज आल्याच नाही.
पण.
वरती घास आहे आपला गायांना चारा, आणि इकडे ना गिन्नी गवत आहे, इकडे गिन्नी गवत आहे गायांना चारा. हे पहा, पूर्ण असे टोमॅटो झोपले ते पहा. असे पहा, मोडून पडलेत काय काय असे पडून गेले. लय शेतकऱ्याचं लय दिवस असं अवघड आहे.